हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता सहावी विज्ञान पाठ चौथा आपत्ती व्यवस्थापन या पाठाचा किंवा या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. Study with Sandip sir, अभ्यास तुमचा साथ आमची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तसेच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर शिष्यवृत्ती, नवोदय, NMMS 5वी ते 10वी पर्यंतचे ऑल सब्जेक्टचे स्वाध्याय आपण तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहूया मित्रांनो, या ठिकाणी पहिला प्रश्न, आपत्कालीन संपर्क दूरध्वनी क्रमांक या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. या ठिकाणी जो काही पहिला क्रमांक आपल्याला सांगायचा आहे तो म्हणजे पोलीस नियंत्रण कक्षाचा. तर याचा जो काही क्रमांक आहे दूरध्वनी क्रमांक तो म्हणजे 100 आहे मित्रांनो. त्यानंतर अग्निशामक यंत्रणा याचा जो काही दूरध्वनी क्रमांक आहे तो म्हणजे 101. त्यानंतर रुग्णवाहिका याचा जो काही दूरध्वनी क्रमांक आहे तो म्हणजे 102. त्यानंतर मित्रांनो, देश पातळीवरील एकच आपत्कालीन जो काही नंबर असतो त्याचा दूरध्वनी क्रमांक आहे तो म्हणजे 108. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, तात्काळ काय उपाय कराल? तर हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. जर आपल्या समोर कुत्रा चावला या स्थितीमध्ये जो काही कुत्रा चावलेला जो काही व्यक्ती आहे त्याच्यावर आपण तत्काळ काय उपाय करू हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याच्यावर जो काही आपण उपाय करणार आहोत तो म्हणजे सर्वात आधी जखम निर्जंतुक द्रावणाने आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर जिथे जखम झाली आहे त्या भागावर स्वच्छ कोरडा कापड ठेवू. त्यानंतर मित्रांनो, त्वरित डॉक्टरकडे जाऊन अँटी रेबीजचे इंजेक्शन त्या व्यक्तीला आपण द्यायला सांगू. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, खरचटले किंवा रक्तस्राव होत असेल तर आपण त्यावेळी जो काही उपाय करणार आहे तो म्हणजे ज्या व्यक्तीला खरचटले असेल किंवा रक्तस्राव होत असेल तिला आराम वाटेल अशा स्थितीत बसवावे किंवा झोपवावे. ज्या अवयवातून रक्तस्राव होत आहे तो भाग हृदयाच्या स्थानापेक्षा उंच ठेवावा. त्यानंतर मित्रांनो आणि जखम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, भाजणे किंवा पोळणे या ठिकाणी जो काही उपाय करणार आहोत तो म्हणजे जी काही भाजलेली जखम आहे तिला आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर निर्जंतुक द्रावणाने कपडा भिजून जखम हलक्या हाताने आपल्याला पुसून घ्यायची. झालेली जखम कोरड्या ड्रेसिंगने झाकावी. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, सर्पदंश या ठिकाणी जो काही आपण उपाय करणार आहे तो म्हणजे सर्पदंश झाल्यास ती जखम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. दंश झालेल्या वरच्या बाजूला कपड्याने घट्ट बांधावे. शक्य तितक्या लवकर तातडीने वैद्यकीय मदत मिळवावी. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, उष्माघात. जर एखाद्या व्यक्तीला उष्माघात होत असेल तर त्याच्यावर आपण रुग्णवाहिकेला पहिले रुग्णाला सावलीच्या ठिकाणी घेऊन जावे. त्यानंतर रुग्णाचे शरीर थंड पाण्याने पुसून घ्यावी. त्यानंतर मानेवर थंड पाण्याने भिजलेले कापड ठेवा. पिण्यासाठी भरपूर पाणी देऊन तातडीने वैद्यकीय मदत मिळवा. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 3, असे का घडते? या ठिकाणी आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे महापूर. महापूर आल्यावर काय घडते तर कमी वेळेत बेसुमार पाऊस होतो, पावसाच्या पाण्याचा निचरा होत नाही.
पाणी निचरा होण्याच्या व्यवस्था अपुऱ्या पडतात, त्यामुळे शहरी भागातील गटारी तुंबतात, पाणी रस्त्यावर पसरते आणि परिसरात पुराचे पाणी शिरते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, जंगलांना आग. याचं जे काही उत्तर आहे ते म्हणजे जंगल, कुरणे किंवा गवताळ प्रदेशात नैसर्गिक किंवा मानवी कारणांमुळे आग लागते. कधी कधी ही आग मोठ्या प्रमाणावर पसरते, तिच्यावर नियंत्रण मिळवणे शक्य होत नाही. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, इमारत कोसळणे किंवा दरड कोसळणे. या ठिकाणी याचं उत्तर आहे ते म्हणजे भूकंपाच्या धक्क्यामुळे तर काही ठिकाणी दरड कोसळल्यामुळे इमारती कोसळतात. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याने दरडी कोसळतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, वादळ. या ठिकाणी याचं उत्तर आहे ते म्हणजे हवेमध्ये कमी अधिक दाबाचे जे काही पट्टे निर्माण होतात त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलांमुळे वेगवान वारे वाहू लागतात आणि वादळाची निर्मिती होते. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, भूकंप. या ठिकाणी याचं जे काही उत्तर आहे ते म्हणजे भूगर्भात झालेल्या हालचालींमुळे मोठ्या प्रमाणावर ऊर्जेचे उत्सर्जन होते, त्यामुळे भूकंप लहरींची निर्मिती होत असते आणि याचाच परिणाम म्हणून जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा पडणे अशा घटना घडत असतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. खालील प्रश्नांची आपल्या शब्दांमध्ये आपल्याला या ठिकाणी उत्तरे लिहायची आहेत. पाहूया पहिला प्रश्न, आपत्ती म्हणजे काय? तर या ठिकाणी आपत्ती म्हणजे काय हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. अचानक उद्भवणाऱ्या संकटांमुळे राष्ट्राची किंवा समाजाची मोठ्या प्रमाणात जीवित, आर्थिक आणि सामाजिक हानी होत असेल अशा घटनांना आपण आपत्ती असे म्हणत असतो. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, आपत्तीचे प्रकार कोणते हे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. तर मित्रांनो आपत्तीचे जे काही प्रकार आहेत ते म्हणजे नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती हे दोन मुख्य प्रकार आपत्तीचे आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? या ठिकाणी आपल्याला आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय हे विचारलेलं आहे. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे आपत्ती टाळणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे व त्यासाठी क्षमता मिळवणे म्हणजेच आपत्ती व्यवस्थापन होय. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, आपत्ती व्यवस्थापनेचे मुख्य घटक या ठिकाणी कोणते आहेत ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया याचं उत्तर, आपत्ती टाळण्यासाठी योग्य ते नियोजन करणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी उपाययोजना करणे व त्यासाठी लागणारे मनुष्यबळ एकत्रित करणे हे आपत्ती व्यवस्थापनेचे मुख्य घटक आहेत. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, सर्पमित्रे कसे काम करतात हे या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर आहे ते म्हणजे सर्पमित्र सापाला कोणतीही इजा न पोहोचवता पकडून त्यांना सुखरूपपणे जंगलामध्ये सोडून देतात. त्यामुळे सर्पमित्र हे सापांच्या प्रजातीचे रक्षण करते आहेत. सर्पमित्राला साप पकडण्याचे प्रशिक्षण घ्यावे लागते. प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना सापांना पकडण्याबाबत सर्व माहिती मिळते. समाजात असलेल्या सापांबद्दलचा गैरसमज सर्पमित्र हे दूर करण्याचे काम करत असतात. सापांना जीवनदानही देत असतात. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, प्रथम उपचार पेटीत कोणकोणते साहित्य असते त्याची आपल्याला या ठिकाणी माहिती द्यायची आहे. पाहूया, प्रथम उपचार पेटीमध्ये पुढील साहित्य असते, ते म्हणजे ORS packet, त्यानंतर ट्रिजन आयोडीन, कैची, चिकटपट्टी, बँडेज, कापूस, मलम, थर्मामीटर, डेटॉल, रुमाल आणि विजिरी इत्यादी साहित्य हे प्रथम उपचार पेटीमध्ये असतं. पाहूया मित्रांनो पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7, मानव निर्मित व निसर्ग निर्मित आपत्ती निवारण्यासाठी तुम्ही कोणते उपाय सुचवाल ते या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. पाहूया त्याचं उत्तर. या ठिकाणी आपल्याला चार्ट दिलेले आहे. पहिल्या बॉक्समध्ये आपल्याला आपत्ती दिलेली आहे, तर दुसऱ्या बॉक्समध्ये त्यावरील उपाययोजना सांगायची आहे. पाहूया पहिली आपत्ती म्हणजे आग. आगवर जी काही आपण उपाययोजना करणार आहोत ती म्हणजे अग्निशामक यंत्रणाचा वापर करावा. त्यानंतर अग्नीपासून दूर राहा, अग्निशामक दलाला फोन करा. त्यानंतर मित्रांनो इमारत कोसळणे. इमारत कोसळल्यावर जी काही आपण उपाययोजना करणार आहोत ती म्हणजे इमारत धोकादायक असल्यास तिच्यामध्ये वास्तव्य करणे टाळावे. अचानक अपघात घडून आल्यास जखमींना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून देणे. त्यानंतर मित्रांनो अपघातामध्ये जी काही आपण उपाययोजना करणार आहोत ती म्हणजे अपघात झाल्यावर अपघातग्रस्तांना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून द्यावी आणि प्रथमोपचार करावे. त्यानंतर मित्रांनो वैद्यकीय मदतीसाठी 102 या क्रमांकावर फोन करावा. पाहूया मित्रांनो पुढील आपत्ती ती म्हणजे पूर. पूरवर जी काही आपण उपाययोजना करणार आहोत ती म्हणजे अतिवृष्टी झाल्यास सावधानता बाळगावी, महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे. त्यानंतर मित्रांनो निर्जंतुक केलेले पाणी या ठिकाणी आपल्याला प्यायचे आहे. पाहूया मित्रांनो पुढील आपत्ती युद्धे. युद्ध झाल्यावर ज्या ठिकाणी युद्ध होत आहे अशा ठिकाणापासून आपण सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे, म्हणजे दूरवर जावे. पाहूया मित्रांनो पुढील आपत्ती ती म्हणजे बॉम्बस्फोट. यामध्ये आपल्याला बॉम्बस्फोट झाल्यास त्वरित पोलिसांना कळवायचे आहे. त्यानंतर मित्रांनो सुरक्षित ठिकाणी थांबायचे आहे. भूकंप, यावरील भूकंप होत असताना मोकळ्या जागेत जायचंय. त्यानंतर घरात अडकून पडल्यास टेबल किंवा खुर्ची याखाली आपल्याला आसरा घ्यायचा आहे. पाहूया मित्रांनो पुढील आपत्ती ती म्हणजे महापूर. महापूर आल्यास अतिवृष्टी झाल्यास सावधानता आपल्याला बाळगायची. महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन आपल्याला थांबायचे. त्यानंतर निर्जंतुक केलेले जे काही पाणी आहे ते आपल्याला प्यायचं आहे. पाहूया मित्रांनो पुढील आपत्ती ती म्हणजे वादळ. वादळाच्या परिस्थितीत बाहेर पडू नये. वादळाचे संकेत मिळताच सुरक्षित ठिकाणी आपण स्थलांतर केले पाहिजे. पाहूया मित्रांनो पुढील आपत्ती सुनामी. सुनामी आल्यावर आपण जी काही उपाययोजना करणार आहोत ती म्हणजे हवामान विभागाकडून मिळणाऱ्या सूचनांचे वेळोवेळी पालन करावे. समुद्र सपाटीपासून उंच ठिकाणी जाऊन थांबावे. पुढील आपत्ती ती म्हणजे दुष्काळ. दुष्काळ आपण जी काही उपाययोजना करणार आहोत ती म्हणजे दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पाणी काटकसरीने वापरायचे. दुष्काळी भागात पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणेशी आपल्याला संपर्क साधायचा आहे. पाहूया मित्रांनो पुढील आपत्ती दरड कोसळणे. दरड कोसळल्यावर आपण जी काही उपाययोजना करणार आहोत ती म्हणजे अतिवृष्टी होत असल्यास डोंगराळ ठिकाणी थांबू नये, म्हणजे डोंगराळ ठिकाणी जे काही आपलं वास्तव्य असेल ते आपल्याला टाळायचं आहे, दुसऱ्या ठिकाणी आपण स्थलांतर करू शकतो. पहा मित्रांनो या ठिकाणी जो काही आपला आजचा स्वाध्याय होता तो आपण या ठिकाणी कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.